अगदी गटप्रमुख, शाखा प्रमुख असा तुमचा प्रवास होता. तुमची आक्रमकता बघून बाळासाहेबांनी तुमच्यावर ठेवलेला विश्वास हा आम्ही कायम बघत आलो किंवा तुमची आक्रमक भूमिका कायम आम्ही बघितली आणि तो प्रवास आत्ता चालत इथपर्यंत आलाय की आम्ही Ramdas Kadam यांच्या डोळ्यात अश्रूसुद्धा बघितले. हा जो बदल झालेला आहे तुमच्या सगळ्या राजकीय प्रवासातला, याच्याकडे मागे वळून तुम्ही कसं बघता? हा बदल नेमका कशामुळे झालाय?
काही गोष्टीचं वाईट वाटतंय की ज्या वेळेला 66 सालामध्ये Shivsena प्रमुखांनी मराठी माणसाच्या न्यायासाठी झगडणारी Shivsena या घोषवाक्याने शिवसेनेला जन्म दिला, त्यावेळेला मुंबईमध्ये घोषणा चालायच्या, मुंबई तुमची आणि भांडी घासा आमची. मराठी माणसाला स्वाभिमान मिळवून देण्यासाठी ज्या Shivsena प्रमुखांनी या शिवसेनेची स्थापना केली त्यावेळेला मुंबईमध्ये मराठी माणूस 50% होता. आज मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंच्या दुर्दैवानं, आशीर्वादानं फक्त 9 ते 10% मराठी माणूस शिल्लक आहे. माझा सगळा मराठी माणूस हा कल्याण, डोंबिवली, बदलापूर, शहापूर, नालासोपारा, वसई सगळा त्या भागामध्ये मराठी माणूस गेला सगळा. 25 वर्ष मुंबई महानगरपालिका, 28 वर्ष मुंबई महानगरपालिका उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये आहे. 45-50 हजार कोटीचं बजेट मुंबई महानगरपालिकेचं आहे. किती टक्क्याचं राजकारण चालतं मला त्या खोलात जायचं नाही, पण मला एवढंच मला उद्धव ठाकरेंना विचारायचं आहे, 28 वर्ष तुमच्या हातात मुंबई महानगरपालिका असताना मुंबईमधून मराठी माणूस मुंबईच्या बाहेर का फेकला गेला? त्याचं उत्तर कोण देणार आहे? निवडणुका आल्या की मुंबई आता गुजरातला जोडणार, मुंबई गुजरातला जोडणार, मुंबई धोक्यात आहे अशी भावनात्मक ब्लॅकमेलच्या घोषणा देऊन मराठी माणसाची मतं घ्यायची आणि पुन्हा आपण महापालिका हातात घ्यायची आणि निवडणुका संपल्या की मराठी माणसाला मुंबईतनं बाहेर घालवायचं. हा एककलमी कार्यक्रम हातामध्ये घेतला ना, काय केलं मराठी माणसासाठी मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंनी?